मध्ये घडली आणि कशा प्रकारे खून केला?
खुनाची घटना घटना जी आहे ती राजगड पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. परंतु तो गुन्ह्याचा तपास जो आहे तो गुन्ह्याचा कट आणि गुन्हा वारजे पोलीस स्टेशनने उघडकीस आणलेला आहे. अतिशय सेन्सेशनल पद्धतीने हा मर्डर झालेला आहे. त्यातील जी आरोपी आहे जो समीर पंजाबराव जाधव हा राहणारा मूळ शिवण्यातला आहे. त्याचं मूळचं गाव आहे अमरावती अमरावतीमधलं. त्याची पत्नी जी आहे मयत अंजली समीर जाधव अडतीस वर्षाची आहे, मूळची नांदेडची आणि ते दोघं या ठिकाणी राहत होते पती पत्नी. दोन मुलं आहेत. आईसोबत त्या ठिकाणी शिवणे उत्तमच्या हद्दीत राहत होते. परंतु चारित्र्याच्या संशयावरून त्याला एकमेकाच्या यांचे वाद व्हायचे पूर्वी, म्हणून त्या आरोपीने खूप असा प्लॅन केला होता एक महिन्यापूर्वीच आणि तो फॅब्रिकेशनचं काम करायचा. त्याला लोखंडाच्या ह्याच्यामध्ये पूर्ण त्याचं नॉलेज होतं. त्यांनी एक महिन्यापूर्वी एक काकडे नावाच्या व्यक्तीचं एक गोडाऊन भाड्याने घेतलं राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये गोगलवाडी या ठिकाणी शिंदे फाट्यावरून. आणि त्या गोडाऊनमध्ये त्यांनी जे प्लॅन केला होता त्या प्लॅननुसार त्यांनी त्या त्याच्या पत्नीला मारण्यासाठी एक भट्टी म्हणजे लोखंडी भट्टी त्यांनी फॅब्रिकेशनमध्ये तयार करून घेतली एक महिन्यापूर्वीच. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला सॉरी सव्वीस तारखेला दुपारी हे दोन वाजता ते गोडाऊन बघायला जाऊ आपण भाड्याने घेतलं त्या ठिकाणी आपण फॅब्रिकेशनचं वर्क आपल्याला काम करायचं नंतर ते बघायला जाऊ म्हणून ते सोबत त्याच्या I ten कारमधून दोघंच गेले. त्या त्या दिवशी दिवाळीच्या सणानिमित्त घरातले त्याचे मुलंसुद्धा मग नातलगाच्या घरी गेले होते, घरी आई एकटीच होती. दुपारी ते निघाल्यानंतर I ten कारमधून त्या ठिकाणी ते गेले. काही हॉटेलमध्ये काही नाश्ता पाणी केलं, काही त्यांनी जेवले पण, वेळ पण घेतली आणि जवळ जवळपास संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान त्या गोडामध्ये त्या ठिकाणी आले. गोडामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा वाद झाला आणि यातील आरोपी जे आहे समीर यांनी त्याच्या पत्नीचा गळा आवळून त्या ठिकाणी खून केला. खून केल्यानंतर त्यांनी त्याची जी बु मैताची जी बॉडी आहे ती पूर्ण त्या भट्टीमध्ये, लोखंडी जी भट्टी आहे त्या भट्टीमध्ये टाकली. त्या भट्टीमध्ये ऑलरेडी त्यांनी अगोदरच काही लाकडे आणि काही ज्वलनशील पेट्रोल डिझेल या ठिकाणी आणून ठेवलं होतं. त्या ठिकाणी त्याला त्या भट्टीला आग लावून त्या पूर्ण त्याची जी बॉडी आहे ती पूर्ण राख झाल्यानंतर दोन घंट्यांनी ती पूर्ण राख त्यांनी भरून नंतर त्याचं विल्हेवाट लावलेली आहे, नष्ट केलेली आहे. त्यानंतर ती स्क्रॅप होतं, ते भट्टी होती लोखंडी, ती पूर्ण स्क्रॅपमध्ये त्यांनी त्याची विल्हेवाट लावली आणि त्या ठिकाणी खाली जी विटा होत्या विटा पण त्यांनी त्या ठिकाणी रचल्या होत्या. विटासुद्धा त्यांनी त्यानंतर डिस्पोज केल्या. आणि त्यानंतर मग स सत्तावीस तारखेला त्यांनी इकडे तिकडे फोन करून सांगितलं की माझी पत्नी गायब आहे. अठ्ठावीस तारखेला तो वार्ड वारजे पोलीस स्टेशनला आला आणि माझी पत्नी वारजे पुलाकडून गायब आहे आणि मैत्रिणीकडे जाते म्हणून निघून गेली, अजून आली नाही, म्हणून वारजे पोलीस स्टेशनला मिसिंगची तक्रार आपल्याकडे दाखल केली.
मिसिंगचा तपास करत असताना वारजे पोलीस स्टेशनला असं निष्पन्न झालं की ही सोबत जात आहेत आणि काही सी सी टी व्हीमध्ये ते राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये दिसत आहेत. थोडं संशयास्पद वाटल्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये आणखी डिटेल तपास केला असता असं निष्पन्न झालं की हा जो मिसिंग देणारा व्यक्ती आहे, हा फिर्यादी मिसिंगचा, तोच याच्यामध्ये आरोपी आहे आणि त्यांनी स्वतःनी त्याच्या पत्नीला गळा आवळून त्या लोखंडी भट्टीत तिला जाळून तिचा मर्डर केलेला आहे. ती सर्व त्या ठिकाणचे जे एव्हिडन्स आहे ते सुद्धा राख आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. हे निष्पन्न झाल्यानंतर आपल्याकडे झिरो नंबरने हा गुन्हा वारजे पोलीस स्टेशनला तीनशे दोनचा दाखल केलेला आहे आणि पुढीलचा तपास जो आहे तो राजगड पोलीस स्टेशनकडे आपण तो वर्ग केलेला आहे. यातील आरोपीला आपण अटक केलेला आहे. याच्यामध्ये पोलिसांनी खूप टेक्निकल गोष्टीचा सुद्धा वापर केलेला आहे आणि मिशीनच्या थोड्याशा लिंकवरून आपल्याला याचे जो आरोपी आहे तो निष्पन्न करून हा खुनाचा गुन्हा जो आहे उघडकीस आणलेला आहे.
कारण काय?
याच्यामध्ये कारण असं होतं, तो सांगतो की याच्यामध्ये पत्नीचे काही एका व्यक्तीबरोबर अनैतिक संबंध होते, त्याच्यावरून आमचा वाद व्हायचे आणि त्या रागातून त्यांनी ही घटना केलेली आहे.
आरोपी काय व्यवसाय करत होता आणि त्यांनी ते सगळं केलेलं आहे, सर्व त्यांनी बघितलं.
त्यांनी सांगितलं की एक दोन तीन तीन चार वेळेस त्यांनी दृश्यम नावाचा एक मूवी त्यांनी बघितला होता आणि त्याचा तो फॅब्रिकेशनचा वर्क करायचा, म्हणजे लोखंडाचे वस्तू जे आहेत ते बनवायचं त्याचं काम होतं आणि त्याच दृष्टीने त्यांनी ते गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी विकत घेतलं होतं, सॉरी भाड्याने घेतलं होतं एका काकडे नावाच्या व्यक्तीकडून. तर थोडासा त्यांनी त्या पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे, काही गोष्टी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याची त्यांनी त्याच्या पत्नीचा त्यांनी मर्डर केलेला आहे.
तर ते भट्टी भट्टी जी बनवलेली, तर ती फक्त म्हणजे ते अ, त्याच्या बायकोला जाळायचं त्याच्यासाठीच बनवली की त्याच्या कामासाठी प्लॅन.
बरोबर आहे. ते ते पूर्ण त्यासाठी त्यांनी बनवले होती लोखंडी. त्या ठिकाणी त्यांनी पूर्वी त्यांनी त्या ठिकाणी लाकडं आणून ठेवली होती, काही पेट्रोलचे त्या ठिकाणी साठा केला होता आणि ते सर सर्व पूर्ण सगळं त्यांनी प्री प्लॅन केलं होतं. एक महिन्यापासून त्याचं हे सगळ्या गोष्टी चालू होत्या.
घटना घडली कधी?
ही गाडी त्याचीच गाडी आहे, I ten गाडी त्याची, हुंडाई कार त्याचीच आहे.
तर घटना कधी घडली आणि किती समय हे प्रकरण उघड करायला किती दिवस?
घटना घडलेली आहे सव्वीस तारखेला संध्याकाळी दहा वाजता. तो सत्तावीस तारखेला आपल्याकडे आला, म्हणजे इकडं आला वारजेमध्ये आणि अठ्ठावीस तारखेला त्यांनी आपल्याकडे मिसिंगची तक्रार दिली. त्या मिसिंगच्या तक्रारीमध्ये चौकशी दरम्यान आपलं काही टेक्निकल अनालिसिस सुरू होतं, काही साक्षीदाराची तपासणी करणं होतं किंवा C C T V check करणं होतं. हे पूर्ण संपूर्ण प्रकरणाचं चौकशी जी आहे वारजे पोलिसांनी अतिशय मेहनतीने हा गुन्हा निष्पन्न केला आहे आणि काल संध्याकाळी आपल्याला तो म्हणजे सात तारखेला तो गुन्हा निष्पन्न झाला. म्हणजे जवळपास अठ्ठावीस तारखेपासून सव्वीस तारखेपासून सात तारखेपर्यंत तो तपास सुरू होता आणि तो वेगवेगळ्या पद्धतीने मिसलीड करत होता. शेवटी आपल्याला तो नंतर ब्रेक झाल्यानंतर त्यांनी तो गुन्हा कबूल केलेला आहे.
त्या एका महिलेशी अनैतिक संबंध, तिचा काही संबंध आहे?
नाही, याच्यामध्ये तरी त्याचीसुद्धा एका महिलेसोबत काही संबंध आहे असे निष्पन्न होत आहे. त्याच्यासुद्धा आपल्या पोलिसांची चौकशी सुरू आहे आणि आता पुढची जी चौकशी सगळी आहे ते राजगड पोलीस स्टेशनकडे आपण वर्ग करत आहोत.
संशय.
केलं असं.
प्रथम दर्शन तसंच वाटतं की त्यांनी तो मूवी पाहि पाहिला होता आणि त्यातली जी घटना आहे आणि याच्यातली घटना थोड्याफार प्रमाणात थोडी मिळते आहे आणि काही त्यांनी एव्हिडन्स नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप प्री प्लॅन पद्धतीने त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
आहे त्यांचे काय कॉन्टॅक्ट त्या दरम्यान झालेले आहेत.
त्यांचे कॉन्टॅक्ट झाले तर ह्या टेक्निकल वर्कआउट सगळं याच्यामध्ये झालेलं आहे. की झाल्यानंतर पूर्ण सगळे एव्हिडन्स गोळा करूनच याच्यामध्ये पुढचा हा जो गुन्हा आहे हा निष्पन्न केलेला आहे.
सर, हे सर्व प्लॅनिंग जे आहे ते एकट्याने केले होते की आणखी सहकार्य आहे?
नाही नाही याच्यामध्ये प्रथम दर्शनता एकट्याने सगळं प्लॅनिंग केलेलं आहे आणि एकट्याने सगळ्या गोष्टी सगळ्या एक्झिक्यूट केलेल्या आहेत.